ओम शांती. पंधरा डिसेंबर दोन हजार पाचची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्नेह आणि सहयोगची रूपरेषा स्टेजवर आणा. प्रत्येकाला गुण आणि शक्तीचे गिफ्ट द्या. परमात्मा बाप आपल्या परमात्म प्रेमाच्या अधिकारी मुलांना पाहत आहेत. हे परमात्म प्रेम विश्वामध्ये कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी अशाच मुलांना प्राप्त होते. हे परमात्म प्रेम निस्वार्थ प्रेम आहे, कारण परमात्मा पिता निराकार निरहंकारी आहे. मनुष्य आत्मा शरीरधारी असल्यामुळे कोणता तरी स्वार्थ येतोच. परमात्म प्रेम ब्राह्मण जीवनाचा आधार आहे. जीवनात प्रेम नसेल तर जीवन रमणीक नसते. परमात्म प्रेम जीवनात नेहमी साथ देते आणि सोबती बनून सहयोगही मिळत राहतो. जिथे प्रेम असते तिथे सगळे सहज आणि सोपे होते, मेहनत वाटत नाही. परमात्म प्यारे मुलं कोणत्याच व्यक्तीच्या किंवा साधनांच्या आकर्षणमध्ये येऊ शकत नाही, कारण परमात्म प्रेम असा अनुभव करवतो की प्रेमामध्ये नेहमी लवलीन राहता येते, ज्याला की लोक म्हणतात परमात्मामध्ये लीन झाला. बाबा म्हणतात लवली मुलं सगळेच आहेत, पण लवलीन किती आहेत ते पाहायचे आहे. फरमानमध्ये ही राहतात आणि त्यांचा देहभानही सुटून जातो. पहिला फरमान आहे योगी भव पवित्र भव. त्रेसष्ट जन्म खूप मेहनत केली, आता हा अलौकिक जन्म मेहनतपासून मुक्त होऊन अतिंद्रिय सुखात मजा करायचा आहे. बाबा म्हणतात दोन गोष्टींची लिकेज असली तरच मेहनत करावी लागते. पहिली गोष्ट आहे जुन्या संस्कारांचे आकर्षण आणि दुसरी गोष्ट आहे जुन्या संसाराचे आकर्षण. सगळ्यांचे लक्ष आहे.
सगळ्यांचे लक्ष आहे बाप समान बनायचे आहे. बाबांसारखे प्रत्येक आत्म्यासाठी उदारचित असायला पाहिजे. प्रत्येक आत्म्यासाठी स्नेह आणि सन्मान स्वरूपमध्ये सहयोगी असायला पाहिजे. जसे ब्रह्मा बाबा प्रत्येक मुलासाठी सहयोगी बनले. बापदादा प्रत्येक मुलाला एकच शिक्षण, एकच पालना, एकच वरदान देतात. कोणत्याच मुलाची कमी कमजोरी, अवगुण संकल्पमध्येही बाबा आणत नाहीत. प्रत्येकाला लाडका, सिकीलधा, मीठा मीठा याच दृष्टीने आणि वृत्तीने पाहतात. कारण बापदादा जाणतात की अशा दृष्टीने, श्रेष्ठ वृत्तीने कमजोर मुलगाही महावीर बनतो. असेच आपल्या श्रेष्ठ वृत्तीने, शुभभावनेने, शुभकामनाद्वारा कोणाचेही परिवर्तन करता येते. बाबा म्हणतात, मुलं प्रकृतीला परिवर्तन करू शकतात तर आत्म्यांना का नाही? कोणामध्ये कोणतीही कमजोरी असते, पण स्नेह आणि सहयोगच्या शक्तीने सगळ्यांचे सहयोगी बनायचे आहे. एकमेकांशी मदतीचा हात मिळवायचा आहे. बाबा म्हणतात, न्यारे बनू नका, दूर लोटू नका, मदतगार बना. कारण मुलांची यादगार विजयमाळा आहे. परमात्म गुण जे आपल्यामध्ये आहेत त्या गुणांच्या शक्तीने लोकांची कमजोरी दूर करायला पाहिजे. शेवटचा मणी असला तरी कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी आहे. मास्टर सर्वशक्तिमान आहे. मास्टर सर्वशक्तिमानचे कर्तव्य आहे शक्तीची लेनदेन करणे. बाबांकडून मिळालेल्या गुणांची लेनदेन करायची आहे. हे मदत करण्याचे बक्षीस एकमेकांना द्यायचे आहे. कल्याणाची भावना ठेवून मदत करायला पाहिजे. कमजोरला मदत करणे म्हणजेच वेळेवर बक्षीस देणे होय. प्रकृतीलाही शांत करायचे आहे. बाबा म्हणतात, आता उडण्याची वेळ आहे, म्हणून डबल लाईट बनून उडायला पाहिजे. ओम शांती.